जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner तालुक्यातील आंभोरे या ठिकाणी आंभोरे डिग्रस रस्त्याच्या पुलाजवळ निळवंडे उजव्या कालव्यात बुडून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी घडली आहे. निळवंडे उजव्या कालव्याला गेली काही दिवसांपासून पाणी सुरू आहे. तर आंभोरे येथील या उजव्या कालव्याच्या शेजारी राहत असलेले राधाकिसन विठोबा खेमनर वयवर्षे त्रेचाळीस हे रविवारी पाटाच्या कडेनं आपल्या घराकडे जात असताना त्यांचा तोल जाऊन ते पाटाच्या पाण्यात पडले. हे कुणाच्याही लक्षात आलं नाही. ही घटना किती वाजता घडली हे मात्र समजू शकलं नाही. मात्र सोमवारी सकाळी सहाच्या सुमारास पाटाच्या कडेनं येणाऱ्या जाणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी पाईपला अडकलेला मृतदेह पाहिला आणि तात्काळ सरपंच पोलीस पाटील यांना माहिती दिली. पोलीस पाटील विनोद साळवे आणि सरपंच भाऊसाहेब खेमनर यांनी ही खबर संगमनेर ग्रामीण पोलिसांना कळवली. यावेळी पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Pallavi Wagh, constable Dattatray Dighe, Meera Bibwe, Omkar Shengal हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि हा मृतदेह बाहेर काढला. यावेळी पाण्यातून मृतदेह बाहेर काढण्यासाठी गावातील तरुणांनी मदत केली. तर उत्तरीय तपासणीसाठी हा मृतदेह घुलेवाडीच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला गेला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण G P Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.